नमस्कार सगळ्यांना. तर आता हा व्हिडिओ आहे ना, तर जगन्नाथपुरीमधलाच आहे सकाळचा. आधी गेलेलो आम्ही ना, तर मग हा सकाळचा व्हिडिओ आहे. तर इथं सकाळी अशी आम्हाला आहे ना स्वयंपाकच करायचा होता. तर ति तिकडे काय जेवण चांगलं मिळत नाही, म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते मिळत नाही आपल्याकडच्यासारखं. तर इथं आम्ही हातानेच स्वयंपाक करत आहोत सगळे मिळून. तर इथं आहे ना भाजीसाठी दोन तीन आचार्याला आणलेला आहे आणि आम्ही सगळ्या महिला मिळून चपातीचं पीठ मळून सगळ्या चपात्या लाटत आहेत. त्याच्या आधी भाज्या वगैरे त्यांना चिरून दिल्या, थोडीशी मदत करतात सगळे एकमेकांना. तर आता इथं कारल्याची भाजी पण बनवून झालेली आहे आणि बनवायची होती पातळ रस्सा भाजी बटाट्याची, तर ते पण बनवत आहे तिकडे. आणि इकडे सगळ्या महिला चपात्या लाटून देतात, कोणी भाजते कोणी लाटते. तर असे दोन गॅस चालू होते आणि दोन तवे टाकलेले होते, तर त्याच्यावर पटापट चपात्या होत होत्या. आता बहात्तर माणसांना चपात्या आणि भाजी, परत सुकी भाजी. तर हे असा बेत होता सकाळचा जेवणाचा. तर स्वयंपाक बनवून झाला आणि सगळ्यांना जेवायला बसवलं. जेवढे आतमध्ये रूममध्ये जेवायला बसतील ना तेवढ्यांना ते बसून घ्यायचे. तर आधी जेंट्सलाच बसवलं होतं, पण थोडीशी जागा शिल्लक होती, त्याच्यामुळं मग बोलले महिलासुद्धा थोड्याशा बसून घ्या एका पंक्तीला. तर इथं आम्हीसुद्धा बसलेले आहे, आम्ही सगळ्याच बसलो जेवढ्या बसतील तेवढ्या. आणि असं आमचं आता प पुंडलिका वरदे हरिविठ्ठल बोलायचं चालू आहे, कारण जेवण वाढूस तोपर्यंत हे बोललं जातं. तर आता इथं जेवायला बसलो तर आम्ही सगळेच. आणि त्याच्यानंतर आता विशाल आणि त्याचे पप्पा वाढतात. तर इकडं ह्या ताई पण वाढतात, त्या पण आमच्या गावच्याच आहेत. तर कोमल पण जेवायला बसलेली आहे, ती पण आमच्यासोबत ट्रिपमध्ये होती. आणि वैष्णवी आणि ते सारखेच होत्या दोघीजणी. तर आजी पण जेवायला बसल्यात, मी पण बसलेली आहे. तर आमचं चाललेलं आहे काहीतरी हरिपाठ वगैरे बोलायचं. तर जेवण वगैरे करून घेतले आणि आता आम्ही बसमध्ये बसलेलो इथं. तर तर आता सगळ्या महिला आणि जेंट्स सगळे बसमध्ये बसलेले आहेत. तर आता आम्हाला जायचं आहे, बीचला जायचं आहे तिकडच्या जगन्नाथपुरीच्या. तर कारण आता दुपारची वेळ होती, दोन वाजले असतील आणि टाईम पण होता. तर म्हटले चला तिकडं जाऊन फिरायला बघूया. तर ते आता त्यां तिथले सगळं माहिती त्यांना होती, त्याच्यामुळं ते आम्हाला तिकडे घेऊन जायचे. तर बीचवर चाललेलं आहोत. तर मस्त असं बीचचं पण तुम्हाला दाखवते मी, तिकडची पण शूटिंग केलेली आहे. तर असंच बसमध्ये आपल्या गप्पा मारत चाललं. चांगला दोन ते अडीच तासाचा हा पण रस्ता होता. तर दोनला निघाले तर आम्हाला चार वाजले होते तिकडे पोहोचायला बीचवर. तर मस्त असं समुद्राच्या लाटा, परत पाणी, ते सगळं तुम्हाला आता पुढं दिसेलच. आणि अजून पण पुढं दुसरा एक देव होता, त्याला पण जायचं होतं. तर आजी आजोबा हे पण पुढं बसलेले आहेत, आम्ही त्यांच्या पाठीमागं बसलेलो आहोत. तर सगळ्यांना रस्त्यातच चहा वगैरे, टाईम जसं चार पाच वाजले की चहाचा टायमिंग व्हायचा किंवा कुणाला असं संध्याकाळचं जेवण, हे सगळं व्यवस्थित होतं. असं काय कुणाला काय कमी पडलं असं काय झालंच नाही. सगळ्यांना टाईमशीर जेवण आणि सगळं मिळालं.
तर आम्ही अजून बसमध्येच आहोत, आता उतरणारच आहोत, जवळजवळ आलोत आता बीचच्या. तर तो खूप असा मोठा बीच आहे. तर त्याच्यानंतर मग इथून पुढं आता लागलेला आहे, तर ते पण तुम्ही पहा. मस्त झाडे, परत बाकी तिकडे दुसरे काहीच नाही, असं वाळू आहे, वाळवंटासारखंच आहे. तर आपल्याकडे कसं माती वगैरे दिसते, तर त्यांच्याकडे माती बिलकुल दिसत नाही. जिकडे पाहो तिकडे फक्त वाळूच वाळू. कारण हा जी बीच आहे ना, तर इथं जायचं आहे आम्हाला. तर पाण्याच्या एवढ्या लाटा उसळतात ना, तर खूप असं सगळीकडून लाटाचंच हे चालू आहे पाण्याचं. तर आता जवळजवळ आलो, तर आता आम्ही काय करू, लगेचच साईडला उतरणार आहोत. तर छान वाटत होतं सगळ्यांसोबत आणि एवढ्या लांब जाणं काही शक्य नाही आपल्या एकट्याच्याने. त्याच्यामुळं ट्रिपमध्ये जर गेलं ना, एवढं खूप भारी वाटतं. आपले पैसे पण वाचतात थोडेसे आणि आपण एकटे जाऊ शकत नाही. असं एकमेकांसोबत जर गेलं ना, तर सगळ्या सुविधा होतात. तर आपल्याला माहीत नसतं आणि जे जातात त्यांना माहिती असतं, पण ते काय डबल जाऊ शकत नाही. त्याच्यामुळं आपल्याला जाताना महाराजांसोबतच जायला पाहिजे आणि असं ट्रिपमध्येच जायला पाहिजे, नाहीतर असं एकट्याला काहीच समजत नाही तिकडे गेल्याच्यानंतर. तिकडची भाषा तर आहेच वेगळी, पण त्याच्यानंतर असं सगळंच वेगळं पडतं. जेवण परत तिथलं काय माहीत नसतं आपल्याला, कुठून कुठं जायचं, बस वगैरे रिक्षा, तर असं सगळं वेगळं पडतं ना. त्याच्यामुळं मग असं गेलं तर ट्रिपमध्येच जायचं.
तर आता इथं गाड्या पण लागलेल्या आहेत काय दुसऱ्या.
तर मस्त असं आता बीच पण आलेला आहे.
तर त्याच्यानंतर मग चाललेला आहोत.
आम्ही आता बस एका साईडला लावणार आहेत. आता आम्ही इकडं पण हाच रोड आहे बीचला जाण्याचा, पण साईडला बस लावली आणि बसमधून आता सगळे उतरून आम्ही तिकडे बीचला जाणार आहोत.
आणि ह्या बीचवर जाणार आहे.
तर पाहूया आता, खूप छान असं आहे तिकडं. पाण्याच्या ते एवढ्या लाटा उसळतात ना, खूप भारी वाटत होतं. आणि संध्याकाळचं पाच सहा साडेपाचचा टायमिंग होता, त्याच्यामुळं अजूनच चांगलं वाटत होतं. गरमी कमी झाली होती ना. तर आता आम्ही इथं फोटो वगैरे काढायचं काम साईडला जाऊन आम्ही आता तिथं उभे राहिलो. सगळेच फोटो बिटो काढत होते, पाण्यात जाऊन पण काढत होते. आम्ही इथं आमचे पाहुणे आहेत ना, त्यांच्याशी मी बोलत आहे. विशाल, वैष्णवी इकडे तिकडे फिरतात, महाराजसुद्धा तिकडे आहेत. महाराजांसोबतसुद्धा सगळे बा फोटो काढत होते आणि पाण्यात जाऊन जाऊन फोटो काढायचे. सगळ्यांना खूप भारी वाटत होतं. तर आता हे जी लाट आहे ना, तर खूप अशा जोराच्या लाटा यायच्या. असं थोडंसं जर आतमध्ये गेलं ना, तर प पटकन माणूस असं लाटासोबतच जाईल, असं एवढ्या मोठ्या लाटा होत्या. तर आता इकडे आम्ही ना सूर्यमंदिरामध्ये आलोत, कारण आम्हाला मेन दर्शन सूर्यमंदिराचंच घ्यायचं होतं. पण मध्येच बीच लागल्यामुळं मग गाडी थांबवली, कारण ते पण स्पॉट पाहायला पाहिजेत ना, त्याच्यामुळं मग तिथं थांबवली. त्याच्यानंतर आता हे सूर्यमंदिरामध्ये आलेलो आहोत आम्ही. तर इथं चाललेलो आहोत आता, म्हणजे गेटच्या तिथूनच आतमध्ये चाललो तर इथं पण खूप असं म्हणजे ऐकण्यासारखं आहे.
तर गाईड असतात आबा त्यांच्यासोबत, तर ते बरोबर आपल्याला अडवतात, ते तुम्हाला माहिती सांगतात, पण ते हिंदीमधून बोलतात, काहींना समजते काहींना नाही समजत.
ह्याचं काय एवढं मला काय माहीत नाही, पण ते जे आपल्याबरोबर असतात ना.
तर आता ते गाईडच.
सगळी माहिती सांगणार आहे ते सूर्यमंदिराची. तर आम्ही थोडा वेळ मग उभा राहिलोत आणि त्यांनी सगळी माहिती सांगायला सुरुवात केली. सगळेजण एका जागेवर जमा झाले आणि आता ते माहिती सांगतात.
आप जो मंदिर देखने के लिए आए हैं, मंदिर का नाम होता है सूर्य मंदिर।
तर तुम्ही ऐका थोडा वेळ माहिती.
यहाँ उड़ीसा का राजा लांगुला नरसिंह देव
बारह सौ कारीगर लेके बारह साल तक ये मंदिर को बनाया। बारह सौ अड़तीस में शुरू किए, बारह सौ पचास में कंप्लीट, पूरा बारह साल लगा था। उस जमाने में राजा चालीस कोटी स्वर्ण मुद्रा खर्च किए मंदिर बनाने में। फोर्टी करोड़ गोल्ड कॉइन बारह साल का रेवेन्यू राजा इसमें खर्च किए। ये कंपाउंड एरिया होते बारह एकड़, बारह एकड़ एरिया में राजा चार मंदिर निर्माण किए। तो पहला वाला टेम्पल होते dancing hall, first part. Second part होते, उनका नाम था विश्व महाराणा। उनका एक लड़का था घर में, मंदिर जिस दिन में शुभ दिया गया इस दिन से माँ से जन्म लिया वो लड़का। तो मंदिर को बारह साल हो गया, वो लड़का को बारह साल हो गया।
मागं थोडंसं तुमचं डोकं दिसतंय.
बारह साल का लड़का यहाँ आके मंदिर का ऊपर में कलश को सेटिंग करके यहाँ पे नदी और समुद्र था, समुद्र से कूद के जान दे दिया। तो लड़का जान देने के बाद ये मंदिर अशुद्ध हो गया। ये मंदिर शुरू से प्राण प्रतिष्ठा हुआ नहीं। क्यों ना राजा का जो शुभ संख्या बारह था, लकी नंबर बारह सौ कारीगर को राजा ने आदेश दिए थे बारह साल के अंदर बनाने के लिए। बारह सौ कारीगर चार मंदिर निर्माण किया, लेकिन कलश कोई बैठा नहीं पाया। बारह साल का लड़का आके कलश को सेटिंग किया, तो इसीलिए राजा को।
तर त्यांनी खूप छान अशी माहिती सांगितली, सगळ्यांनी ऐकली. तर आता इथं आम्ही ना फक्त हे साईडने पाहत आहोत, वरती काय कोणी चढून गेलं नाही, कारण त्यांनी जी माहिती सांगितली तर वर जाण्याचं काहीच हे नव्हतं, त्याच्यामुळं आम्ही साईडनीच पूर्ण त्याला आहे ना फेरे मारून बघितलं सगळीकडून. तर आता आम्ही आहे ना साईडनीच फिरत फिरत आहोत सगळीकडून. तर हे जी तुम्हाला चक्र दिसतात ना, तर हे जी आपली दहाची नोट आहे ना त्याच्यावर हे चक्र आहेत. तर हे जी चक्र आहेत ते पूर्ण मंदिराला बारा चक्र आहेत, तर साईडने लावलेले आहेत. तर तुम्ही निरखून पहा तुमच्या एखाद्या दहाच्या नोटवर, तर ते चक्र तुम्हाला दिसतील. कारण आम्हाला पण एवढं माहीत नव्हतं, पण जेव्हा आम्ही तिथं गेलोत ना तर गाईडने माहिती सांगितली आणि नंतर पाहिलं तर बरोबर खरंच होतं त्यांचं. तर आता इथं आम्ही सगळीकडून राऊंड मारला, परत सगळीकडे फोटो वगैरे काढले आणि आतमध्ये जाण्याचं कारणच काय नाही, हा इथे बाहेरूनच दिसतंय सगळं. तर इथं आता मस्तपैकी असे चक्र लावलेले आहेत, ते पूर्ण बारा चक्र आहेत. तर असं साईडने गार्डन वगैरे खूप छान होतं, फोटो बिटो काढायला मस्त वाटत होतं तिथं गेल्याच्या नंतर. मग हेच ते सूर्यमंदिर आहे, तर हेच सूर्यमंदिर पाहण्यासाठी आम्ही गेलो होतो. तर तिथं हे आहेत ना आमच्या नात्यातलेच आहेत, म्हणजे मामाच लागतात आमचे, त्यांना पण व्हिडिओमध्ये यायचं होतं, त्याच्यामुळे ते बोलले माझी पण शूटिंग काढून घे. तर आता इथे ना आम्ही आलेलो आहोत शनी मंदिरामध्ये, शनिग्रहाचं मंदिर आहे. तर इथं नवग्रह, तर आता इथं आहे ना नवग्रह आहे, तर नवग्रहाचं सुद्धा आम्ही दर्शन वगैरे घेतलं, गंध वगैरे तिथं पण लावत होते. त्याच्यानंतर मग आता आम्ही थोडा वेळ बाहेर येऊन बसणार आहेत, कारण बाकीचे सगळे आल्याशिवाय आम्हाला काही जाता येत नाही. त्याच्यामुळं सगळे जेव्हा येतील ना दर्शन घेऊन, कुठल्याही देवाचं असो किंवा कुठेही गेलेला असो, जेव्हा सगळे येतील तेव्हाच आम्ही बाहेर सगळेजण एकत्र मिळून बाहेर जातो. तर आता इकडं पण एका मंदिरामध्ये आलेलो आहोत, तर तिथं पण आम्हाला दर्शन घ्यायचं आहे. तिथं पण दर्शन घेतलं, म्हणजे जे तिकडं सूर्यमंदिराकडे जाताना लागतील किंवा येताना लागतील तेवढ्याचं पण मंदिरामध्ये जाऊन देवाचं आम्ही दर्शन घेतले.
तर इथं पण एक होतं, म्हणजे महादेवाचंच आहे इथं पण. तर महादेवाच्या पिंडाचंच आहे. आणि इथं पण असं वेगळं काहीतरी म्हणजे त्याचं पण आम्ही असं दर्शन घेतलं सगळ्यांनी. थोडीशी गर्दी होती पण पटकन गेली गर्दी, काय जास्त वेळ लागला नाही. त्याच्यानंतर इकडं पण एक पॉईंट होता की पाण्याचंच होतं, समुद्राचाच किनारा होता. तिथं जाऊन संध्याकाळचे सहा वाजले होते. तिथं पण जाऊन सगळ्यांनी फोटो वगैरे काढले. असं भारी वाटतं पाहायला पण आणि फोटो बिटो काढायला. तर हे पहा, इथं पण असं महादेवाचंच होतं. तर संध्याकाळी मग आम्ही घरी आल्याच्यानंतर आम्हाला स्वयंपाकामध्ये मसाले भातच बनवायचा होता, त्याच्यामुळं मग काय आमची काही जास्त गरज लागली नाही.
आजच्या आजपर्यंतच्या आयुष्यामध्ये खूप सारे महाराज पाहिले, पण आजच्या आज महाराजांची परिस्थिती पाहून मला पण खरोखर महाराज खंत वाटली.
तर इथं मसाले भात बनवला, सगळ्यांचे जेवणं वगैरे झाले. तर आता महाराज काय बोलतात ते सुद्धा तुम्ही ऐका, कारण ते काय सांगतात आणि काय कोणाची काय हे करतात तर ते पण ऐका.
महाराज सकाळी आपल्याला जेवणाची आल्यापासून, म्हणजे आपण ट्रेनमध्ये बसलो तेव्हापासून प्रथम प्रत्येक व्यक्तीची महाराजांना चिंता होती. आजही सकाळी महाराजांना नाश्ता करा, सगळ्यांना नाश्ता घातला महाराजांनी आणि नंतर आम्हाला नाश्ता करायचा होता. आम्ही म्हणत, महाराज तुम्ही नाश्ता करा. ते म्हणजे नाही, करतो करतो आता, आणि दुसरे लोकांना बोलवायला गेले. नंतर त्यांचा नाश्ता झाला, ते गाडीचं वेळ झाली, मग वापस इकडं आले.
असतं, इतकं रिस्की असतं. ज्या दिवशी तुम्ही बसमध्ये बसलेला आहेत ना, तेव्हापासून टेन्शन असतं कुठपर्यंत तुम्ही घरी पोहोचे हे का नाही. त्याच्यामध्ये एवढा आनंद घेतला, मी हे सांगत होतो, इतका आनंद की इथं जर एखादी माता.
तर ह्या ज्या महिला आहेत ना, तर त्यांनी ना पाचशे पाचशे रुपये वर्गण करून म्हणजे पंगत दिली होती दुसऱ्या दिवशीची. तर यांचंच जेवण आम्हाला दुसऱ्या दिवशी होतं, कारण यांनी सगळ्यांनी मिळून पाचशे पाचशे काढून सगळ्यांसाठी जेवण दिलं होतं. तर ह्या आजीलासुद्धा म्हणजे चेष्टा करत होते, त्यांचं नाव ठेवलं होतं इंदिरा गांधी सगळ्यांनी मिळून, कारण त्या वयस्कर पण होत्या आणि ते असं सगळ्याला म्हणजे हे करून घेत होते. त्याच्यामुळं सगळे त्यांची चेष्टा मस्करी करत बोलायचे. महाराजसुद्धा त्यांना बोलत होते, त्यांनासुद्धा दोन शब्द बोलण्यासाठी सांगितले, तर त्यांनी पण खूप सुंदर असं सगळ्यां महाराजांबद्दल बो बोलले आणि सगळं व्यवस्थित मिळालं असं सांगत होते आणि हसत होते. तर असं सगळ्यांना सकाळी आम्हाला लवकरच आंघोळ्या वगैरे करून जायचं आहे जगन्नाथपुरीचं दर्शन करायला, कारण लवकरच तिथं दर आंघोळ्या करूनच दर्शन करायला जायचे. तर चला मग बाय सगळ्यांना, परत भेटूया.